समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.
म्हणजे मग कसबे सुकेण्यामध्ये मी क्षेत्र घेतलेलं आहे, तिथं तेरा एकर क्षेत्र आहे. पण काही मौजे सुकेण्यात तेरा एकर क्षेत्र आहे माझं आलं. पण आता सव्वीस अकराला आमच्याकडे गारपीट झाली. माझं द्राक्षबाग सगळं क्षेत्र होतं, द्राक्ष शेती होती, पण ती गारपिटीमध्ये आम्ही सगळं लॉसमध्ये गेलो. आता काय करायचं बा म्हणून माझ्या मुलांनी आणि मी नवीन प्रयोग म्हणून बा बारा एकर क्षेत्रापैकी तीन एकर द्राक्ष बाग तोडले आणि पन्नास आर तंबाटी केली आणि पन्नास आर भोपळे गेली. तंबाटी लागण केली आणि माझे मित्र शशी वाघ माझी आमची भेट झाली आणि प्लॅन्टो हे वापरवा असं माझ्या मुलांना म्हणून आम्ही एक प्रयोग म्हणून मी तंबाटीला बी प्लॅन्टो हे वापरलं आणि भोपळ्यांना वापरलं आणि कांद्यांना सुद्धा वापरलं. तंबाट्याची लागण करताना आम्ही पहिल्यांदा प्रथम वावर तयार करून बेड पाडले. बेड पाडल्यानंतर त्याच्यावर चोवीस चोवीस खताबरोबर प्लॅन्टो दाणेदार हे मिक्स करून नंतर मल्चिंग पेपर पसरून घेऊन नंतर तंबाट्याची लागण केली. लागण केल्यानंतर प्लॅन्टो ड्रीप सोडलं त्याला, नंतर पिस्टीमची फवारणी केली. पिस्टीमची फवारणी केल्यानंतर त्याची क्वालिटीच बदलली झाडांची. त्याच्यानंतर आम्ही प्लॅन्टो मायक्रो सोडलं ते आणि तंबाटी बांधल्यानंतर माझी अधूनमधून फवारणी चालूच राहिली. आता माझी tomato चालू झालेली आहे. प्लॅन्टो वापरल्यानंतर झाडांची वाढीची संख्या जोरात होती आणि झाडाची दांडे वगैरे सगळे असे जाडमध्ये निघाले आणि फुटवे भरत होते आणि फुलकळी गळणी झाली आणि फळाची लागवड खूप झाली. दोन महिन्यानंतर आम्ही माझी टमाटे चालवली. पहिला खुडा मी तीस कॅरेट काढली, तीस कॅरेट माझे दीडशे रुपयाने विकली. त्याच्यानंतर तिसऱ्याच दिवशी दुसरा खुडा केला, पन्नास कॅरेट निघाले, ते दोनशे रुपये गेले. आता मी काल tomato खुडली ते एकशे पंचवीस, आता उद्यासुद्धा खोडायचे एकशे पंचवीस कॅरेट निघतील. आता माझा दररोज दिवसाआड खुडा चालू आहे. पहिली आम्ही लागण करायचो दीड ते दोन महिन्यामध्ये संपून जायची, पण मला वाटतं आता ही एप्रिल मे जून पर्यंत माझी tomato चाललं असं वाटतंय मला, कारण झाडांची पोझिशन पाहता खूप सुंदर आहे. मी प्लॅन्टो जर वापरलं नसतं तर माझे दोन हजारच कॅरेट निघाले असते, पण मी प्लॅन्टो वापरल्यानंतर मला असं वाटतं का माझा पुढ्यामध्ये गॅप पडेल असं वाटतच नाही. माझे चार हजार कॅरेट शंभर टक्के निघणार आहे सलग. माझा आता तीन महिने जर माल चालला तर मध्ये काही लोकांचे माल बंद पडतील, म्हणजे कमी कमी असं होऊन जाते. त्याच्यामध्ये मला माझा माल सारखा चालू राहिल्यामुळे मला मार्केट चांगलं मिळेल. सरासरी माझे दोन हजार कॅरेट जरी वाढले तरी मला चारशे रुपये जरी मार्केट मिळालं, प्लॅन्टो वापरल्यामुळे आठ लाख वाढतील. या पन्नास गुंठ्यासाठी माझा प्लॅन्टोचा खर्च फक्त दहा ते बारा हजार होईल, याच्या पलीकडे होणार नाही. येथे माझा द्राक्ष बाग होता, तो द्राक्ष बाग गॅर गारपटीमध्ये गेला होता आणि आता मग पुढं मी हे नवीन याच्यामध्ये शिरलो, त्याच्यामध्ये प्लॅन्टोचा वापर केला, त्याच्यामुळे आता मला म्हणजे बा आधार मिळाला प्लॅन्टोमुळं.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.